नमस्कार मित्रांनो, माऊली मराठी या चॅनलमध्ये अगदी तुमचे मनपूर्वक अभिनंदन. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ईश्वरी ही राकेशला बोलते की पहिल्यांदाच आज मला हा भडकूचंद आवडला. ईश्वरी असं बोलल्यानंतर राकेश खूप रागामध्ये येतो आणि तो म्हणतो, नाही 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 राकेश, पहिल्यांदाच मला हा भडकूचंद आवडला असं मनामध्ये म्हणत तो हात आदळतो. आजपर्यंत जी मुलगी तुला आवडत होती ती मुलगी आज मला भडकूचंद आवडला असं बोलते. आज अर्णव आवडला हिला, उद्या प्रेम झालं तर? नाही नाही राकेश, नाही नाही. काहीही करून हिला स्वतःचं करणार मी, या मार्गाने नाही तर त्या मार्गाने. अर्णव आणि मंजूताई दोघं बसून चर्चा करतात आणि मंजूताई बोलते, आज आपली आई किती खुश असेल ना, तिचं नेहमीचं मशीन सुरू झालं. तर मंजूताई बोलते, विचार काय? आणि अर्णवकडं बघते तर अर्णव एकसारखा वरती आकाशाकडे बघत असतो. आजपर्यंत तुझ्या पर्सनल स्पेसमध्ये मी, आजी आणि मामी आम्हा तिघांना सोडून कोणालाच जागा नव्हती. त्यावर अर्णव बोलतो, मग आज असं काय वेगळं झालं? त्यावर मंजूताई म्हणते, खरंच सांगू, आज ती जागा ईश्वरीला मिळाली. त्यावर अर्णव बोलतो, ताई तू खूप मोठं स्टेटमेंट करते, तिला जागा वगैरे काही मिळालेली नाही, तिने आज जे केलं ते चांगलं केलं, कारण मी तिला हे सांगणं गरजेचं होतं, फक्त एवढेच. त्यावर मंजूताई बोलते, हे फक्त एवढंच गरजेचं नाही आहे. तुझ्या आयुष्यातल्या प्रकरणात कुठल्या एखाद्या मुलीला thank you म्हटलेलं हे मी बघितलेलं नाही आहे. आज तू पहिल्यांदा कुणाला तरी thank you म्हटला आणि आज तू चक्क ईश्वरीला thank you म्हणाला. काहीतरी आहे तुझ्या मनामध्ये तिच्याबद्दल. नाही अगं ताई, काहीच फिलिंग्स नाही आहेत खरंच. आपल्या आईचं मशीन तिने सुरू केलं आणि आजीने आपल्यावर जे संस्कार केले त्यामुळे मी तिला thank you म्हटलं. त्यावर ती म्हणते, कबूल कर ना तू. त्यावर अर्णव बोलतो, तुझी ताईगिरी मस्त आहे हां, म्हणजे माझ्या मनात जे नाही तेही तू कबूल करून घ्यायचं माझ्याकडून. तेवढ्यात तिथे आजी येतात. माझ्यासमोर नको करू, स्वतःसमोर कर, तेही चालेल. मंजूताई त्याला खूप फोर्स करते आणि म्हणते, सांग ना तुझ्या मनामध्ये काय चाललं ते. त्यावर अर्णव बोलतो, खरंच ताई माझ्या मनामध्ये काहीच चालू नाही. ईश्वरी किती क्यूट नेम आहे ना, असं मंजू बोलल्यानंतर अर्णव लगेच म्हणतो, बावळट आहे ती. आपल्या आईचं आज मशीन तिने सुरू केलं म्हणून मी तिला thank you बोललो, त्याबद्दल मी तिला एक सॅलरीही ऑफर केली, पण ती नाही म्हटली आणि म्हणाली, हे मशीन तुमच्यासाठी स्पेशल आहे, माझ्या मदतीची किंमत मोजू नका. त्यावर अर्णव तिचं कौतुक करत असतो. तो म्हणतो, I mean. त्यावर मंजूताई बोलते, you mean.
आणि लगेच अर्णव म्हणतो की ताई, तू माझ्या डोक्यावर बसू नको, एकट्याला बसू दे. मंजूताई अर्णवला म्हणतात, तो जो तारा आहे ना ब्राईटनेस, ती आपली आई आहे, तो किती चमक. त्यावर अर्णव बोलतो, तो तारा माझ्याकडेच बघतो कारण मी लाडका होतो ना. त्यावर मंजूताई बोलते, नाही, तो तारा माझ्याकडे बघतो कारण की मी मोठी होते आणि मी लाडकी होते. अर्णव बोलतो, नाही, आपण हे आजीला विचारू का? मंजूताई बोलते, नको. अर्णव म्हणतो, नाही, तुला माहिती आहे ना आजी माझंच नाव घेणार आहे ते, आणि आजी पाठीमागे उभी असते हे त्यांना माहीत नसतं. आजी पण मनातल्या मनात हसते. त्यावर अर्णव मंजूला जवळ घेतो आणि दोघे पण एकसारखे तारेकडे बघतात. बघून आजीचे डोळे पाणावतात. ईश्वरी घरी येते आणि मंजूताईला बोलते, गुड मॉर्निंग ताई. आणि मंजूताई तिला म्हणतात, आजीने तुला घरी बोलवलं? हो, ड्युटीवर जायच्या आधी मला भेटून जा आणि असं म्हटलं. त्यावर मामा येतात तिथे आणि म्हणतात, गुड मॉर्निंग ईश्वरी, तुझा चेहरा बघितला म्हटल्यावर माझा दिवस आजचा चांगला जाणार. त्यावर ईश्वरी बोलते, ते काय म्हणतात, प्रो नाईस ऑफ you. आणि तिघे मिळून हसतात. तेवढ्यात तिथे आजी येतात आणि त्या म्हणतात, अरे आलीस ईश्वरी, मला ना तुला काहीतरी द्यायचं आहे, मुद्दाम मी तुला घरी बोलावलं. त्यावर ईश्वरी आजींना बोलते, आजी खरंच मला काही नको आहे. हे बघा, मी काल सरांनाही हेच सांगितलं, ते मशीन सुरू करण्याच्या बदल्यात मला खरंच काही नको आहे आजी. म्हणजे आता तेच काम ते तुमच्या दोघींकडून करून घेत आहेत का, असा प्रश्न ईश्वरीला पडतो. आजी, मी हे सगळं आहे ना पैशांसाठी नाही केलं. आता तुम्ही मला आंबे हळदीचा पाठवलेला लेप हा मी घेतलाच ना, हे मला आईने शिकवलं. त्यावर आजी बोलतात, खूप छान संस्कार केले तुझ्या आईने तुझ्यावर. त्यावर मामा ईश्वरीला बोलतात, ईश्वरी, तुझ्याकडे ह्या विचारांचं काही इंजेक्शन वगैरे आहे का गं? नाही आहे. असतं तर बरं झालं असतं ना. का हे आमच्याकडे अशी एक व्यक्ती आहे जिच्याकडे ह्या विचारांची कमतरता आहे, म्हणून तिला हे इंजेक्शन द्यायचं आहे. अहो मामा, काय गंमत करता तुम्ही पण, असं ईश्वरी मामांना बोलते. अगं मी गंमत करत नाही, सिरियसली बोलतो. आई बस रे. त्यावर आजी बोलतात, बरं चल ये इथे बस चल. त्यावर आजी ईश्वरीच्या हातामध्ये एक बॉक्स देतात आणि म्हणतात, हे घे, अगं बघ ना उघडून. ईश्वरी बॉक्स उघडून बघते तर त्यामध्ये सोन्याचं कंगन असतं आणि ईश्वरी म्हणते, आजी हे सोन्याचं कंगन नको नको मला. तेवढ्यात तिथे वल्लरीची एंट्री होते. त्यावर तो बॉक्स ईश्वरी लगेच आजीच्या हातामध्ये देते आणि म्हणते, नाही आजी, हे मी नाही घेऊ शकत, एवढी महागडी वस्तू मी कशी घेऊ, अशी ईश्वरी आजींना बोलते. त्यावर आजी बोलते, अगं ईश्वरी, मी तुला हे कसलाही मोबदला म्हणून देत नाही, तू माझ्यासाठी खास आहे ना, मग हे पण मी तुझ्यासाठी खास आहे म्हणून देते. आपल्या माणसाकडून आपल्या माणसासाठी ही भेट, असं म्हणून आजी ईश्वरीच्या हातामध्ये तो बॉक्स देतात.
त्यावर आजी बोलतात, हे बघ ईश्वरी, हे तू नाही घेतलं ना तर यावर मला खूप वाईट वाटेल. ईश्वरी बोलते, आजी, आजीसाठी तरी घे. त्यावर ईश्वरी तो बॉक्स घेते आणि आजीला नमस्कार करते. तर प्रेक्षकांनो, इकडे वल्लरी मामीचा खूप जळफळाट होतो. त्यावर वल्लरी मामी बोलतात, आई तुम्ही हे कंगन हिला देता? त्यावर आजी डोळे पुसतात आणि म्हणतात, देताय नाही ग, दिलं दिलंय मी ते तिला आणि तुझ्या परवानगीची मला अजिबात गरज नाही. मला कधी होती माझ्या परवानगीची गरज जी आज लागेल? पण ज्या गोष्टीवर माझा आणि माझ्या घरच्यांचा हक्क आहे त्या गोष्टीवर बाहेरच्या कुणाला तरी देतायत. काय हो, कळली ना तुम्हाला माझी किंमत ह्या घरातली? कसं आहे ना वल्लरी, हे कंगन ताईचं आहे आणि ताईने ते आईला दिलं आणि आईने ते कुणाला द्यायचं हा अधिकार आईचाच आहे, कळलं? त्यावर ईश्वरी बोलते, आजी हे मला नको आहे. त्यावर आजी लगेच म्हणतात, अगं तू तिच्याकडे लक्ष देऊ नकोस, हिचं हे रोजचं आहे. तेवढ्यात तिथे अर्णव येतो आणि म्हणतो, मिस इंदोर तू आज हे काय सकाळी सकाळी? त्यावर आजी बोलते, अरे मीच बोलवलं तिला, माझं काम होतं तिच्याकडे. संध्याकाळी ऑफिसनंतर आली तर तिला घरी जायला उशीर होतो ना, म्हणून मीच बोलवलं तिला सकाळी. अरे तू ऑफिसला जातो ना, जाताना तू हिला सोबत घेऊन जा, म्हणजे प्रश्न मिटला. आजी हिला विचारलंस का तू, हिला चालणार आहे का? त्यावर ईश्वरी बोलते, म्हणजे मी नाही म्हणणार नाही, येईल तुमच्यासोबत ऑफिसला. आजी मी जाते सरांसोबत. त्यावर ईश्वरी बोलते, हो चला सर, चला पटकन, नाहीतर माझे सर चिडतील. त्यावर आजी म्हणतात, हो तुझे सर खूपच चिडचिडे, एकदा का त्यांचा चिडचिड्याचा पारा चढला ना तर तो खालीच उतरत नाही. आजी बोलते, जा जा लवकर. त्यावर ईश्वरी बोलते, आजी येते. त्यावर अविनाश बोलतो, आई तू हे काकण? त्यावर आई बोलते, आठवते तुला, हे काकण आपल्या सात्विकाला एका फॅशनमध्ये गिफ्ट भेटलं होतं आणि तेव्हाच तिने मला सांगून ठेवलं होतं की हे काकण मी माझ्या चिंटूच्या होणाऱ्या बायकोला देणार आहे. आता जे काम कुणालाही जमलं नाही तेच काम ईश्वरीला जमलं, म्हणजे याचाच अर्थ सात्विकाचा आशीर्वाद तिच्या डोक्यावर आहे. म्हणून ते सात्विकाचं कंगन मी आज ते तिला दिलं आणि माझ्या जबाबदारीतून मोकळी झाले. हा देवी संकेत आहे. अविनाश बोलतो, आई तू आज जे केलं ना ते योग्यच केलं, पण त्यावर अविनाश बोलतो, तू अजून थोडी वाट बघायला हवी होती. त्यावर आजी बोलतात, अजून कसली वाट बघायची, ईश्वरीच ही माझी नातसून होणार आहे हे पक्कं आहे. आता गुरुजी एकदा घरी आले, त्यांनी दोघांच्या पत्रिका बघितल्या म्हणजे झालं. त्यावर मंजूताई बोलते, केला होता फोन, ते 4 दिवसांनी येणार आहे. आजी बोलते, ठीक आहे, 4 दिवसांनी का होईल. आता ईश्वरीला पाठीमागचं आठवतं, गाडीला हात लावायचा तोच. अर्णव बोलतो, मॅडम बसा, काही इमिटेशन हवंय का?
त्यावर ईश्वरी बोलते, सर मी मागे बसू? अर्णव लगेच म्हणतो, शॉफर आहे मी? ड्रायव्हर आहे का मी? ड्रायव्हर आहे मी तुझा, तुला ड्राईव्ह करून ऑफिसला घेऊन जायला, पुढे बस. आणि ते दोघे गाडीमध्ये बसतात. अर्णव सीट बेल्ट लावतो आणि तो ईश्वरीला सांगतो सीट बेल्ट लाव म्हणून. ईश्वरीला सीट बेल्ट लावता येत नाही. मग अर्णव ईश्वरीला स्वतःच्या हाताने सीट बेल्ट लावतो. सीट बेल्ट लावून झाल्यानंतर ईश्वरी बोलते, सर मी नेहमीच्याप्रमाणे बसनेच येऊ का ऑफिसला? प्लीज सर असं म्हटल्यावर त्यावर अर्णव बोलतो, का बसनेच का? मी पण ऑफिसलाच जातो ना. The way मी तुला खाणार नाही. ईश्वरी बोलते, सर भीती वाटते आहे थोडी.